बीड जिल्ह्यातील गेवराई तालुक्यातल्या लुखामसला गावचे माजी उपसरपंच गोविंद जगन्नाथ बर्गे यांच्या मृत्यूनं संपूर्ण जिल्हा हादरून गेला. गावात प्रतिष्ठा असलेला प्रभावशाली माणूस, राजकारणात सक्रिय आणि समाजात चांगलं स्थान मिळवलेला असा हा माणूस अचानक एका दिवशी आपली कार थांबवतो, पिस्तूल काढतो आणि गोळी झाडून स्वतःच आयुष्य संपवतो. ही घटना घडली सोलापूर जिल्ह्यातील सासुरे गावाजवळ आणि धक्कादायक म्हणजे ही कार उभी होती एका 21 वर्षीय नर्तिकेच्या घरासमोरील मोकळ्या मैदानात. गाडीत दारूच्या बाटल्या होत्या आणि मृतदेह रक्ताच्या थारोळ्यात पडलेला होता. सुरुवातीला पोलिसांनी हा सरळ सरळ आत्महत्येचा प्रकार असल्याचं सांगितलं, पण लगेचच या घटनेमधून वेगवेगळे दावे समोर येऊ लागले आणि प्रकरण अधिकच गहन होत गेलं. या संपूर्ण प्रकरणात आतापर्यंत नक्की काय घडलं जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहताय दे दणका. आधी Govinda barge कोण होते ते पाहूयात. गावातील उपसरपंच म्हणून काम केलेले, राजकीय दृष्ट्या चांगली पकड असलेले आणि गावकऱ्यांच्या नजरेत प्रतिष्ठेचं स्थान असलेले व्यक्तिमत्व. पण त्यांच्या खाजगी आयुष्यात एक नातं निर्माण झालं, ज्यामुळे त्यांचा शेवट इतक्या दुर्दैवी पद्धतीने झाला असं सध्या चित्र समोर येत आहे. पण विशेष म्हणजे प्रत्येक दिवशी या प्रकरणाला नवीन वळण मिळत आहे. या प्रकरणात पहिला मोठा दावा समोर आला तो त्यांच्या पुतण्याकडून म्हणजेच सौरभ बर्गे याच्याकडून. माध्यमांसमोर बोलताना त्यांना सांगितलं की माझे काका निर्व्यसनी होते, ते दारू पित नव्हते, त्यांच्याकडे पिस्तूल सुद्धा नव्हतं, पण काकांचा संबंध एका नर्तिकेसोबत होता आणि तिचं नाव होतं Pooja Gaikwad. सुरुवातीला हा संबंध मैत्रीचा वाटला, पण नंतर पूजानं पैशांची मागणी सुरू केली. तिनं 2 ते 3 लाख रुपयांची मागणी केली होती. तसंच तुझ्या नावावरचा बंगला माझ्या नावावर कर आणि माझ्या भावाच्या नावावरती तब्बल 5 एकर जमीन कर अशी तिची मागणी वारंवार होत होती. आणि हे सगळं केलं नाही तर काकांचे खाजगी व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी सुद्धा Pooja Gaikwad करून दिली जात होती. या मानसिक तणावामुळे काका खूप दिवसांपासून त्रस्त होते, सतत चिंतेत राहत होते आणि शेवटी हाच दबाव सहन न होऊन त्यांनी आत्महत्येचं पाऊल उचललं. पुतण्याच्या या दाव्यामुळे गावात एकच खळबळ माजली. लोकांमध्ये चर्चा सुरू झाली, Govinda barge खरंच ब्लॅकमेलिंगला बळी पडलेत का? खरंच Pooja गायकवाडकडे बर्गे यांचे खाजगी व्हिडिओ होते का? सगळ्यानंतर गावकऱ्यांनी उघडपणे Pooja Gaikwad हिच्यावर आरोप करायला सुरुवात. पण प्रकरण इथेच थांबलं नाही. काही दिवसांनी Govinda barge यांचा जिवलग मित्र म्हणजे चंद्रकांत शिंदे पुढे आला आणि त्यानंही माध्यमांसमोर एक मोठा खुलासा केला. चंद्रकांत शिंदे म्हणाला की Govinda barge माझा जिवलग मित्र होता, त्यानं मला सर्व सांगितलं होतं. पूजानं फक्त पैशांची मागणीच केली नाही तर सतत धमक्या दिल्या, कधी व्हिडिओ दाखवून कधी प्रतिष्ठा संपवीन असं सांगून त्याच्यावर मानसिक दबाव आणला, लाखोंची मागणी केली होती. मी त्याला समजावत होतो की तू कायदेशीर मार्गाने लढा दे, पण तो खूपच नैराश्यात गेला होता. तो सतत म्हणायचा आता माझं काही उरणार नाहीये, माझी प्रतिष्ठा संपणार आहे आणि शेवटी त्यानं आत्महत्येचा निर्णय घेतला. पुतण्या आणि मित्र दोघांनी सुद्धा थेट Pooja Gaikwad हिचं नाव घेतल्यानं आता या प्रकरणात संशयाची सुई थेट तिच्याकडे वळली.
खरंच तिनं ब्लॅकमेलिंग केलं का? खरंच लाखोंची मागणी उपसरपंचाकडे तिने केली का? की या मागे अजून कुणाचा हात आहे? हा प्रश्न सर्वांसमोर उभा राहतोय. याच वेळी गोविंद यांच्या घरच्यांनी देखील एक धक्कादायक दावा केला. त्यांचं म्हणणं होतं की आत्महत्या नाहीये तर हा घातपात आहे. घरच्यांचं म्हणणं असं आहे की गोविंदकडे पिस्तूल नव्हतं, मग ते त्यांच्या गाडीत आलं कुठून? ते दारू पित नव्हते, मग बाटला कशा आल्या? आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे कार उभी केली होती थेट पूजाच्या घरासमोर. हा योगायोग नक्की कसा असू शकतो? त्यामुळेच घरच्यांनी स्पष्टपणे सांगितलं की हा बनाव आहे, आमच्या माणसाला फसवलं गेलंय. आता पोलिसांनी तपासाची चक्र फिरवली आहे. मृत्यूपूर्वी गोविंदनं काही चिठ्ठी लिहून ठेवली होती का? मोबाईलमध्ये काही मेसेजेस, कॉल रेकॉर्डिंग, ऑडिओ किंवा मग व्हिडिओ असे काही पुरावे आहेत का? याची छाननी सुरू आहे. फॉरेन्सिक तज्ज्ञांकडे मोबाईल आणि लॅपटॉप पाठवले गेले आहेत, त्याची सुद्धा तपासणी आता सुरू आहे. पण या तपासातून खरंच पूजानं धमक्या दिल्या होत्या का, पैसे मागितले होते का, हे उलगडायचं बाकी आहे. तर या घटनेनंतर गावात आणि जिल्ह्यात प्रचंड चर्चा सुरू झाली आहे. गावकऱ्यांना धक्का बसलाय की एकेकाळी गावात प्रतिष्ठेचं स्थान असलेला उपसरपंच बर्गे अशा परिस्थितीत मृत्यूला सामोरा गेला. राजकीय वर्तुळातही हा विषय चर्चेत आलाय. लोकांच्या तोंडून एकच वाक्य निघत होतं की खाजगी नातेसंबंध, त्यातून झालेला पैशांचा व्यवहार, सततच्या धमक्या या सगळ्यांमुळे एका प्रतिष्ठित माणसाचा जीव गेलाय. पण आता मोठा प्रश्न उभा राहिला आहे की खरंच Govinda barge यांनी स्वतःचं आयुष्य संपवलं का, की कुणीतरी त्यांना आत्महत्येकडे ढकललं? त्यांचा मृत्यू ही आत्महत्या आहे की घातपात? या प्रश्नाचं उत्तर पुढच्या तपासातून मिळणार आहे. पण या घटनेनं समाजासमोरच एक मोठं प्रश्नचिन्ह निर्माण केलंय की नातेसंबंधाचा गैरवापर किती धोकादायक ठरू शकतो. पैशांसाठी माणूस कुठपर्यंत जाऊ शकतो, धमक्या देऊन कुणाचंही आयुष्य उद्ध्वस्त केलं जाऊ शकतं आणि शेवटी एक संपूर्ण कुटुंब उद्ध्वस्त होतं. तर Govinda barge प्रकरण अजून उलगडलेलं नाहीये, पण या प्रकरणानं गाव हादरलंय, समाज विचार करतोय आणि पोलिसांना नव्या तपासाच्या दिशा दाखवतोय. पुढे खरं काय निघतं हे ठरवणार आहे की हा प्रकार आत्महत्या होता की कटकारस्थान. तर या संपूर्ण व्हिडिओ बद्दल तुम्हाला नक्की काय वाटतं कमेंट करून कळवा आणि दे दणकाला सबस्क्राईब करायला विसरू नका.